फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
इथं बघितलं आपण तर आर पार करून टाकलेलं अक्षरशः पूर्णपणे शहर विकास आघाडीनं. इथं बघितलं तर विजयी उमेदवार जे आहेत ते इथं आणि विजयी उमेदवार संदेश पारकर यांना आता आनंद अश्रू जे आहे ते आवरत नाही.
काय सांगाल?
संदेश पारकर हे आता आनंद अश्रू आहेत. संदेश पारकर हे विजयी उमेदवार आनंद अश्रू.
काय सांगाल पहिल्यांदा?
भाई, काय प्रतिक्रिया आपली? रिॲक्शन देणं गरजेचं आहे.
सर्व कणकवलीकरांचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला, जी लढाई मी स्वीकारली होती, त्या स्वाभिमानाच्या लढाईला खऱ्या अर्थाने कणकवलीकरांनी मला साथ दिलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी जे मेहनत घेतली त्या मेहनतीच्या जोरावर आपण जिंकलेले आहोत. सगळे कार्यकर्ते, नगरसेवक असतील, हे सगळे. आणि खऱ्या अर्थानं आता आपल्याला कणकवली शहराच्या शाश्वत विकासाची सुरुवात त्या ठिकाणी करायची आहे. जे श्रीफळचं चिन्ह आम्हाला शुभ चिन्ह मिळालं होतं, त्याचा एक नारळ वाढून आपल्याला आता भविष्यातली कामं त्या ठिकाणी करायची आहेत. मी माझ्या आई वडिलांचा सुद्धा त्या ठिकाणी जो आशीर्वाद आहे तो मला मिळालेला आहे. स्वयंभू रवळनाथ आणि भालचंद्र महाराज यांची जी समाधी आहे तिचा आशीर्वाद मिळालेला आहे. साईनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि या सगळ्यामध्ये मी कणकवलीकरांचं सगळे सगळं आता राजकारण संपलंय, सगळे माझे आहेत.
किती मतांनी विजय झाला?
तो अजून जे काय मिळालं त्या मताने निवडून आला. खरं तर
तुमचा सुद्धा विजय झाला, काय रिॲक्शन?
खरं म्हणजे धन्यवाद मी कणकवलीकरांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की ते ते अशा आमिषांना बळी पडले नाहीत आणि ते लोकशाहीच्या बाजूने राहिले, त्याबद्दल कणकवलीकरांचं मी अभिनंदन करतो आणि कनकवासियांचं पण अभिनंदन करतो की कनकनगरवासियांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी त्या पद्धतीने माझा विजय जो आहे जवळजवळ 150च्या फरकाने दिलेला आहे, त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो.
दोन्ही भाऊ तुम्ही जिल्हाध्यक्ष तुमच्या विरोधात उभे होते.
आणि त्याचबरोबर सगळे नेते आहेत, माननीय आमदार
राष्ट्रवादीचे उमेदवार समोर कोण उमेदवार होता हे आम्हाला माहिती नाही, पण ज्या लोकांनी, ज्या जनतेने आम्हाला जो कौल
अगदी म्हणजे त्याच्यासोबत बघितलं तर गोट्या सावंत यांनी सुद्धा मोठी रणनीती
आणि त्या सगळ्या जनतेनं
दिलेला आहे तो खरा म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. आणि कनकनगरवासियांचे मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर कणकवलीतल्या तमाम कणकवलीकरांचे, ज्या आमिषाला बळी पडले नाहीत, ज्यांनी काय काय
आणि आई वडिलांचे सुद्धा आहेत. आणि मी कणकवली शहरवासियांना एवढाच शब्द देतो की भविष्यामध्ये कुठेतरी शाश्वत विकास आपण त्या ठिकाणी करूया आणि त्याचा शुभारंभ करूया. कुठं तर खरं तर म्हणजे अनेक आमिष आम्हाला दिली गेली, प्रलोभनं दिली गेली, पण आम्ही तो सन्मानाची, कणकवली शहरवासियांच्या सन्मानाची आम्ही लढाई लढलेलो आहोत आणि ती शहरवासियांनी जिंकून दाखवली आहे. आणि म्हणून माझ्या कणकवली शहरातल्या सगळ्या नागरिकांचा, मतदारांचा मी मनापासून त्या ठिकाणी आभार आहे. माझ्या नेते मंडळींचा मनापासून आभार आहे. आणि म्हणून तुम्ही सर्व पत्रकार, प्रशासकीय अधिकारी यांचा सुद्धा मी मनापासून आभारी आहे की हा विजय होणं गरजेचं होतं.
बाई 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 बाई, मला एक सांगा, विरोध होता तुम्हाला, म्हणजे उद्धव ठाकरेंनी विरोध केला, त्यानंतर देखील शहर विकास आघाडी झाली,
नाही,
आता विजयाचं बोलूया,
बाईंच्या याच्यावर काय बोला.
उद्धव साहेबांनी विरोध केलेला नव्हता.
आता विजयाचं बोलूया, आता बोलूया.
त्यांनी फक्त सांगितलं होतं की एक भूमिका कुठेतरी पक्ष म्हणून राहिला पाहिजे. पण आम्ही सगळे शहर विकास आघाडी, कारण जी एक भ्रष्ट टोळी होती त्या भ्रष्ट टोळी होती.
चला बोलूया, नंतर बोलू, चला. थांबा, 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 थांबा,
अरे
बरोबर.
मी ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला सांगितलं की एक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकवली पॅटर्न उदयास आलेला आहे.
कणकवली पॅटर्न एक उदयास आलेला आहे, काय सांगाल?
हा कणकवली पॅटर्न आम्ही त्या ठिकाणी राबवू आणि त्याचबरोबर कणकवलीकरांच्या जी स्वाभिमानाची जी लढाई होती ती आम्ही जिंकलेली आहे. कणकवली शहर एक टोळी, भ्रष्टाचार टोळी होती आणि एक भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीचा आम्ही नारा दिलेला होता आणि कणकवलीकरांनी या नाऱ्यावर त्या ठिकाणी विश्वास दिला आणि सगळ्या नेत्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून कुठेतरी हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही अजिबात कुठेही माजणार नाही, उठणार नाही. जनतेची सेवा कशी करता येईल या 5 वर्षामध्ये आणि कणकवलीचा शाश्वत विकास म्हणजे मूलभूत सुविधा, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, शिक्षण हे देऊच, पण काहीतरी ठळक काम कणकवली शहरासाठी आपल्याला करावं लागेल आणि ती भूमिका माझी या पुढच्या काळामध्ये राहील, कारण मी कणकवली शब्द कलाकारांना शब्द दिलेला आहे. आणि म्हणून अजून एक सांगतो, खरं तर मी आज माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत, भाजपचे आज जे कार्याध्यक्ष आहेत, ज्यावेळी मी मागच्या वेळी भाजपचा उमेदवार होतो 2018 मध्ये, त्यावेळी माझा पराभव झाला 36 मतांनी. त्यावेळी रवी चव्हाण कणकवलीमध्ये आले आणि रडले. एकटा माणूस, आज जसं मी रडतो तसे रडले. त्यांना वाईट वाटलं की हा संदेश पारकर इथं पराभूत झालाय. संदेश, अटल बिहारी वाजपेयी यांचं तू कविता लाव आणि पुढच्या वेळी तू निवडून आला पाहिजे. मी ती प्रेरणा घेतली आणि मी आज त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. मी तुम्हाला म्हणजे विरोधकाचं सुद्धा मोठेपण सांगतो, जो माझ्यासाठी त्यांनी ताकद लावली, लढला माझ्यासाठी, आणि ज्यावेळी मी पराभूत झालो 36 मतांनी, त्यावेळी त्यांच्या अंग डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्या अश्रूचं मी आज फुलं केलेली आहेत. मी आज संदेश पारकर म्हणून पुन्हा एकदा विजय झालो. शहर विकास आघाडी म्हणून निलेश राणेंना सुद्धा किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, वैभव नाईक असतील, सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मेहनत घेतली आणि एक जो म्हणजे भय होता या शहरामधला, तो भय काढून टाकण्याचं काम निलेश राणेंनी केलं आणि या शहराचं मी पालकत्व घेणार आहे. या शहराला जो विकासाचा निधी आहे हा कुठेही त्या ठिकाणी मी कमी पडू देणार नाही, अशा पक्षाचा त्यांनी अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिला. आणि या सगळ्यावर कुठेतरी कणकवलीतल्या जनतेनं म्हणजे शहर विकास आघाडीमध्ये जे जे पक्ष आहेत, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, RPI असेल, या सगळ्यांनी जो खारीचा वाटा या सगळ्या रामाच्या सेतूमध्ये उचलला आणि म्हणून मला हे यश त्या ठिकाणी मिळालं आहे. आणि म्हणून मी कणकवली वासियांचा मनापासून ऋणी आहे. कारण लढत कशी झाली बघितली तुम्ही, हाय हॉटेल झाली, कशा पद्धतीने निकाल येत होते हे तुझं तुम्ही पाहिले. आणि शेवटी हा कणकवलीचा विजय आहे, कणकवलीकरांचा विजय आहे, हा संदेश पारकरचा विजय नाही. संदेश पारकर फक्त नाममात्र आहे. मी प्रवृत्तीच्या विरुद्ध लढत होतो, जी अपप्रवृत्ती होती त्या प्रवृत्तीच्या विरोधात मी लढत होतो आणि कणकवलीकरांनी शेवटी प्रामाणिकपणा, सत्य हे त्या ठिकाणी जिवंत ठेवलेलं आहे आणि त्या सत्याचा अखेर त्या ठिकाणी विजय झालेला आहे.
भाई, तुमच्यावर सातत्याने पैसे घेतल्याचे पण खालच्या पातळीपर्यंत आरोप केले गेले, त्याबाबत काय सांगाल?
मी तर माझ्या आयुष्यामध्ये अनेक प्रलोभनं आली, म्हणजे श्रीधर नाईकांच्या हत्येपासून साक्ष तुम्ही बदलावी याच्यापासून जे त्यावेळी 35 वर्षापूर्वी 50 लाखाचं मला हप्ता देण्याचं ठरवलं होतं की 50 लाख रुपये घे आणि तू साक्ष बदल, पारकर कुटुंबानं साक्ष बदलावी. हे पारकर कुटुंब त्या ठिकाणी कुठलीही साक्ष, माझ्या आईने स्वतः साक्ष दिली, माझ्या भावाने दिली, मी दिली. त्यापासून म्हणजे आमदारकीच्या निवडणुका आतापर्यंतच्या सगळ्या याच्यामध्ये अनेक आमिष त्यांनी त्या ठिकाणी मला दाखवण्याचा प्रयत्न केला. पण माझी लढाई ही तत्वाची होती, सत्याची होती. आणि एक कणकवली शहर हे जे काही शहर जे आहे, एक भ्रष्ट टोळी या शहरावर जी बसलेली आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 400 कोटी रुपये 8 वर्षामध्ये आले आणि 400 कोटी कुठे गेले हा प्रश्न कणकवलीकरांचा आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी घरी बसवण्याचं काम या निकालातनं कणकवलीतल्या जनतेने केलेलं आहे. पण शेवटी राजकारण संपलं. आता आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन या शहराचा त्या ठिकाणी विकास करणार आहोत आणि जिथं जिथं प्रत्येकाची मदत लागेल या शहराच्या विकासासाठी त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी घेतलं जाईल आणि खऱ्या अर्थाने या 5 वर्षामध्ये या शहराचा विकासात्मक चेहरा मोहरा बदलण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील.
भाई, मतदार म्हणून तुम्ही मतदारांना आपला श्रेय दिला, परंतु शहर विकास आघाडी म्हणून तुम्ही कोणाला श्रेय द्याल तुमच्या विजयात?
शहर विकास आघाडीमध्ये जे जे सगळे पक्ष आहेत त्या प्रत्येकाला देतो. ज्यांनी ज्यांनी जादा मेहनत घेतली, आमदार निलेश राणे यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतली, राजन तेलींनी घेतली, वैभव नाईकांनी घेतली, उपरकरांनी घेतली, सतीश सावंतांनी घेतली, वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी घेतली, RPIच्या लोकांनी, मनसेच्या लोकांनी घेतली, सगळ्यांनी त्या ठिकाणी खारीचा वाटा या सगळ्या याच्यामध्ये उचललेला आहे. आणि म्हणून हा विजय कणकवलीतला विजय हा मी सांगितलं होतं, कणकवली एक महत्त्वाचं केंद्र आहे राज्यातलं, व्यापारामध्ये असेल, राजकीय दृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या या कणकवलीचं शहराचं महत्त्व हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा एक स्नेहभावाचं वातावरण, एक माणुसकीचं वातावरण, एक प्रेमाचं वातावरण या शहरामध्ये आम्ही निर्माण करू. कोणी कुठल्या पक्षाचं जरी असलं त्याचं काम कसं पहिलं त्या ठिकाणी होईल हा माझा प्रयत्न राहील. तिथं प्रत्येकाला अडवून तू या पक्षाचा, तू माझ्या विरोधात, ही भूमिका बंद, दादागिरी, भय, दहशत ही पूर्ण नष्ट आणि लोकशाही ही पूर्ण प्रस्थापित या शहरामध्ये होईल. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रत्येक मतदाराला, कणकवली शहरवासियांना आणि जे या शहरावर अवलंबून असणारे जे पर्यटक असतील किंवा ज्यांचा ज्यांच्या या शहरावर वावर आहे या सगळ्यांना कशी मदत या सत्तेच्या माध्यमातून होईल हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील.
निलेश राणेंशी काही बोलणं झालं का या निकालानंतर?
नाही, मी आत्ताच बाहेर पडतोय, तुम्ही आल्या आल्याच मला त्या ठिकाणी घेतलंय. मी सगळ्या नेत्यांशी भेटणार आहे आणि सगळ्यांच्या त्या ठिकाणी आभार मानणार आहे.
त्यांची काही भेट घेणार आहात?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.